खरीप हंगामातही कांदा लागवडीसाठी शिफारस केलेल्या वाणाची निवड करून आणि सुधारित तंत्रज्ञान वापरून कांद्याचं चांगलं उत्पादन घेणं शक्य आहे. सुधारित तंत्रज्ञानामध्ये गादी वाफ्यावर कांदा रोपाची लागवड फायदेशीर ठरते. गादी वाफ्यावर कांदा रोपाची लागवड कशी करावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. गादी वाफ्यावर कांदा रोपाची लागवड करण्यापूर्वी जमिनीची मशागत करताना मध्यम भारी जमिनीमध्ये खोल नांगरणी करावी. त्यानंतर दोन ते तीन कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. प्रति हेक्टरी पंचवीस टन चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीत मिसळावे. त्यानंतर उंच गादी वाफे तयार करावेत, जेणेकरून वाफ्यांमध्ये पावसाचे पाणी जास्त वेळ साठून राहणार नाही. शक्यतो सपाट वाफ्यात लागवड टाळावी. गादी वाफे एकशे वीस सेंटीमीटर रुंद, पंधरा सेंटीमीटर उंच आणि सोयीनुसार लांब बनवावेत. या गादी वाफ्यांवर दोन्ही बाजूंनी एका फुटाचे अंतर सोडून ठिबक सिंचनाच्या दोन किंवा तीन नळ्या टाकाव्यात, जेणेकरून वाफ्यावर सर्व भागांमध्ये समान सिंचन होईल. रोपांची पुनर्लागवड करण्यापूर्वी ठिबक किंवा तुषार सिंचनाचा संच चालू करून सरासरी चार ते पाच सेंटीमीटर खोलीपर्यंत ओल राहील इतके पाणी द्यावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रोपांची लागवड करावी. लागवडीपूर्वी रोपाची मुळे कार्बोसल्फान दोन मिली प्रति लिटर पाणी आणि कार्बोडाझिम एक ग्रॅम प्रति लिटर पाणी द्रावणामध्ये दोन तास बुडवून ठेवावीत. यामुळे कीड आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. रोप लागवड करताना दोन ओळीतील अंतर पंधरा सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर दहा सेंटीमीटर ठेवावे. पेरणीनंतर वीस दिवसांनी खुरपणी करावी. आता आपण खत व्यवस्थापनाविषयीची माहिती पाहूयात. माती परीक्षणानुसार खतांची मात्रा ठरवावी. खरीप कांदा पिकाला प्रति हेक्टरी एकशे दहा किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश आणि पन्नास किलो गंधक लागवडीच्या वेळी द्यावे. यातील एक तृतीयांश नत्र आणि संपूर्ण स्फुरद, पालाश, गंधक लागवडीच्या वेळी द्यावे. उरलेले नत्र लागवडीनंतर तीस दिवसांनी आणि चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी समान विभागून सिंचनापूर्वी द्यावे. शिफारशीपेक्षा जास्त नत्र खत दिल्यास किंवा लागवडीनंतर साठ दिवसांनी दिल्यास कांद्याची पात जास्त वाढते, माना जड होतात, कांदा आकाराने लहान होतो, डेंगाचे प्रमाण देखील वाढते, कांद्याची साठवण क्षमता देखील कमी होते. कांद्यामध्ये गंधकाचे प्रमाणही जास्त असते, म्हणून कांद्यासाठी गंधकयुक्त खतांची गरज भासते. पिकाला सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश आणि अमोनियम सल्फेट खत दिले तर गंधक वेगळे देण्याची गरज नसते. या व्यतिरिक्त पिकाच्या गरजेनुसार सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या गरजेनुसार फवारणी करावी. शिफारशीनुसार ठिबक सिंचनातून खते देता येतात, यामुळे खतांची कार्यक्षमता वाढते. पाण्याची तीस ते चाळीस टक्के बचत देखील होते. उत्पादनामध्ये वीस ते तीस टक्क्यांनी देखील वाढ होते. विक्रीलायक कांद्याचे प्रमाण जास्त मिळते. अशा प्रकारे तुम्ही गादी वाफ्यावर कांदा लागवडीचे नियोजन केल्यास कांद्याचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.